कळंबोलीमध्ये राष्ट्रवादीची स्वाभिमान सभा, अध्यक्ष शरद पवार उपस्थित राहणार. कळंबोलीत शरद पवार गटाच्या कार्यकर्ता स्वाभिमान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली न्यू इंग्लिश स्कूल मैदानात घेण्यात येणार असून या स्वाभिमान मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीच्या काळात फायदा होणार असल्याचे कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. मिठाप्रमाणे जागणारे कार्यकर्ते शरद पवार गटाचे आहेत, असा संदेश दोनशे किलो मिठाच्या माध्यमातून आकर्षक रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आला.
आज शरद पवार साहेब कळंबोली येथे संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत. घड्याळ तेच, वेळ तेच, मालक पण तेच, हा आम्ही नारा दिलाय. पनवेलमधील बऱ्याचशा नागरी सुविधांवर, विशेषतः शेतकऱ्यांच्या नैना प्रकल्पाच्या विषयी साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.